सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. या स या ठिकाणी काकासाहेब कमळकर उपस्थित आहेत. काकासाहेब कमळकरांना जय भीम करतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे विषय गाण्याचा आशय, कलिंगडच्या युद्धामध्ये दुसऱ्या पत्नीनं तक्षशिलेनं मदत केलेली आहे. युद्ध संपल्यानंतर सम्राट अशोक आराम करत असतात आणि त्यांना थोडा विचार पडलेला असतो की आता माझ्यानंतर राजगादीवर कोणाला बसवायचं, म्हणून आपल्या मोठ्या पत्नीचा, पहिल्या पत्नीचा मुलगा कुणाल याचा तो विचार करतो की आपल्यानंतर राजगादीवर कुणाला बसवायचं म्हणून विचार करतो. ही बातमी ज्यावेळेस हॅलो हॅलो ज्यावेळेस दुसरी पत्नी तक्षशिला हिला कळते, ती तडक सभागृहामध्ये येते आणि सम्राट अशोकासमोर उभी राहते. महाराज, मी कलिंगडच्या युद्धामध्ये जो पण मागितला होता तो आज मागायला आले मी. तो मग सम्राट अशोकाने सांगितलं माग, कारण त्यावेळेस जे राजे महाराजे दिलेला पण कधी माघार घेत नसत, म्हणून त्यांना माग सांगितलं की बाबा तुला काय मागायचं आहे माग. ती असं म्हणाली की तुम्ही असं ठरवलंय कुणाला कुणालचा राज्याभिषेक करायचा, तर म्हणे हो तसं ठरलंय, पण नाही, मी हे मागायला तुमच्याकडे आले की कुणालचा राज्याभिषेक न करता माझ्या मुलाचा राज्याभिषेक करायचा आणि कुणालला या राज्यातून, कुणाल आणि कुणालची बायको पदमप्रिया या दोघांना या राज्यातून हाकलून द्यायचं. आणि तेही हाकलून कसं द्यायचं, त्यांचे डोळे काढायचे आणि राज्यातून हाकलून द्यायचं. अशा पद्धतीचा पण तिनं मागितला. राजाला मोठा पश्चाताप झाला, सम्राट अशोकाला मोठा पश्चाताप झाला की पण मागून मागून काय मागितलं या पत्नीनं. सम्राट अशोक पुऱ्या राज्याचा लाडका मुलगा आणि तिनं पण असा मागितला. सगळ्या शिपायांना सम्राट अशोक बोलवतात आणि त्यांना हा पण सांगतात की बाबा रे, असं असं कृत्य तुम्हाला करायचं आहे, परंतु राज्यातील एकही माणूस, एकही शिपाई हे कृत्य करायला तयार नाही. शेवटी राजानं नाईलाजानं त्यांना सांगितले, बाबा रे हे तुम्हाला काम करावंच लागेल, नाहीतर तुम्हाला नोकरीवरून खाली करावं लागेल. नाईलाजाने त्यांनी ते काम केलं. पण काम करताना कुणाला राज रानात नेलं, वनामध्ये नेलं, त्यांच्या पायाला हात लावला, ते बाबा रे महाराज आम्हाला माफ करा, आम्ही हे सांगण्यावरून कोणाच्या तरी सांगण्यावरून हे काम करत आहोत, आम्हाला माफ करा. कुणालने सांगितलं, बाबा रे तुम्हाला जे सांगितलेले आहे तेच करा, तुम्हाला महाराजांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे तुम्ही चाला. कुणाल आणि कुणालची पत्नी या दोघांचे डोळे काढून रानात सोडून देतात. इकडे सम्राट अशोकाला त्या दोघांच्या आठवणीनं खंगून गेला माणूस, आठवणीनं राहवलं नाही त्याला, म्हणून त्या दोघांची समाधी बांधायची म्हणून ठरवलं. ती समाधी अशी होती की कोणी माणूस जरी आला गेला तरी त्याचं नाव काढलं, ही समाधी कोणाची, तर कुणालची आणि कुणालच्या पत्नीची समाधी. अशा पद्धतीनं समाधी बांधायचं ठरवलं. सुंदर समाधी बांधली. काही वर्षानं, काही पाच सहा वर्षानं ती दोघं उभा येतं त्याच वाटेनं परत येत होती. अंगावरचे फाटके कपडे असे घालून ती दोघं उभा येते त्या वाटेनं आली. समाधीची छाया, थंड हवा लागली म्हणून कुणाल म्हणाला, थंड हवा आहे, थोडं बसूया का इथं, आराम करूया का? कुणाल पत्नी म्हणाली, पदमप्रिया म्हणाली, कुठे बसलोय आपण काय माहिती नाहीये कुठे बसलोय, पण हवा छान आहे, जरा बसूया आपण. इतक्यात तिथं तैनात असलेला शिपाई तो धावत आला, त्याने बघितलं हे भिकारी तिकडे आलेले आहेत. तो म्हणतो, ए भिकारी चला चला चालते वा, अरे इथं कुठे बसलात तुम्ही? कुणाल असं म्हणतोय, त्या मा-, शिपायाला विनंती करतोय, बाबा रे आम्ही काय चुकीच्या जागेवर बसलो का, जरा समजावून सांग, आम्ही दोघे पण आंधळे आहोत, जरा समजावून सांग. तुला काय करायचं? अरे अरे तू तर आंधळा आहेस, तुला सांगून उपयोग काय? तो म्हणाला, नाही प्लीज जरा मला सांग तू फक्त की मी आम्ही कुठे बसलो, चुकीच्या जागेवर बसलो का? तो शिपाई सांगतोय, आमचे कुणाल महाराज आणि त्यांची पत्नी पदमप्रिया त्यांच्या या दोघांच्या समाध्या बांधलेल्या तिथं, समजलं? चल निघून जा इथून. पत्नी कुणालचा हात धरून म्हणते, तो शिपाई तो शिपाई काय म्हणाला, तो शिपाई काय म्हणाला म्हणून कुणाल आपल्या पत्नीला सांगतोय, काय सांगतोय? आ, आ, या दुनियेने, या दुनियेने दफन केले, या दुनियेने दफन केले आपुल्या मरणाआधी, ही तुझी अन माझी समाधी. या दुनियेने कथन केले, या दुनियेने कथन केले आपल्या मरणाआधी, ही तुझी अन कुणाल म्हणतोय, दुर्दैवी मी जागत असता, दुर्दैवी मी जागत असता, पिल्लू वचनासाठी ममतेने मज दूर सारिले, ममतेने मज दूर सारिले, राजीवा जिथे जीव मातित गाऊनी, जिथे जीव मातित गाऊनी, साधिले आपुलेही फळ त्याचे का असे मिळावे, फळ त्याचे का असे मिळावे, नसता ही अपराधी, ही तुझी अनवा तुम्ही मुसाफिर याच ठिकाणी, तुम्ही मुसाफिर याच ठिकाणी, जीव विसावा शिल्पकलेचे पाहून वैभव गुण हे त्याचे जाती. सम्राटाची महती जगिया, सम्राटाची महती जगिया, येतील सारे लोक. परी कुणाला तक्षशिलेची, परी कुणाला तक्षशिलेची, कळणार कधी ना कधी.
सगळे सोयरे सगळे सोयरे आता ना उरले, सगळे सोयरे आता ना उरले, नाही कोण कुणाचे. तरुलता अन रान पाखरे आपुल्या दोन जीवाचे, आपुल्या दोन जीवाचे, आपुल्या दोन जीवाचे. याच संगती वायू भवती, याच संगती वायू भवती, तुझे मन अनमोल. शाल पाखरू तरुपर्णाची, शाल पाखरू तरुपर्णाची, वसवून आपुली गाठी. गाण्याचा शेवट करतोय. हॅलो, कुणाल आणि कुणालची पत्नी काय म्हणते बघा. त्या शिपायाने ज्यावेळेस मनाई केली त्यावेळेस कुणाल आणि कुणालची पत्नी काय म्हणते बघा. याच याच पाऊली जाऊया दूर, घेऊन याचे भान. कुणाल काय म्हणतो बघा.
याच पाऊली जाऊया दूर, घेऊन याचे भार, घेऊन या. बुद्ध शांतीची, बुद्ध शांतीची माय माऊली देईल अपना स्थान, देईल अपना स्थान, देईल अपना स्थान. नको कुणाची आता सावली, नको कुणाची आता सावली, नको कुणावर दोष. चंद्र चंद्रमणीने जीवन आपुले, चंद्रमणीने जीवन आपुले, करूया त्याच्या स्वाधीन. ही तुझी अनमाती. या दुनियेने, या दुनियेने दफन केले, या दुनियेने दफन केले आपुल्या मरणाआधी. ही तुझी अनमाती, ही तुझी अनमाती, तुझी अनमाती, ही तुझी अनमाती.